महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
matheran शहरातील ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व आणि कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत matheran शहरातील matheran चे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक 26/6/2025 रोजी सकाळी 11 वाजता शिवतीर्थ पोसरी karjat येथे शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यात अंबालाल हरी वाघेला, राजू भीम गायकवाड, किसन भिका वाघेला, परशुराम हरी पारदी, कृष्णा हरी पिरकट, संधू महादू पारदी, आलू महादू पारदी, देहू बामा दरोडा, उमेश वसंत लोखंडे, नागेश कदम, अनिल नाईकवडे, इरफान शेख, आरिफ शेख, नफीफ शेख, सुषमा केळगणे, राजेंद्र केळगणे, सुजाता जाधव, युसुफ नेरळवाला, अपर्णा पाटकर, सुधीर कळंबे, शकील वारुणकर, तन्मय कदम, अनिकेत मोरे, दिलीप मोरे, राजेंद्र सपकाळ, मनोज रेणुसे तसेच आनंद काळे, राकेश काळे, संजय बोंबे, वसंत बोंबे, सतीश साळुंके, पवन कांबळे, गणेश साबळे, प्रथमेश सोनावणे, रोहित सोनावणे, सुरेश साळुंके, मंदाकिनी साळुंके, अश्विनी वेताळ, शेखर भगत यांचा समावेश होता. या प्रसंगी बोलताना शिवसेनेत कधीही नवाजुना असा भेदभाव केला जात नाही. येथे प्रत्येकाला समान संधी, योग्य सन्मान आणि काम करण्यासाठी बळ दिलं जातं अशी भावना व्यक्त केली. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी matheran चे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, karjat नगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, विधानसभा प्रमुख युवासेना प्रसादजी थोरवे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख प्रमोद नाईक, संपर्क प्रमुख निखिल शिंदे, युवासेना अधिकारी गौरंग वाघेला, सागर पाटील, वसंत कदम, लक्ष्मण कदम, निलेश कदम, शुभम गायकवाड, खालिद शेख तसेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.